नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता सायली आणि अर्जुन हे ज्या ठिकाणी मधुभाऊंना गेस्ट हाऊसमध्ये ठेवलेलं असतं त्या ठिकाणाहून आता कपडे चेंज करून आलेले असतात. तर त्या ठिकाणी प्रियासुद्धा असते. तेव्हा आता प्रिया अर्जुनला म्हणते, तू काय करतो इथेच? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, तुला काय करायचं आहे? माझ्या घरामध्ये मी कुठेही फिरू, तुला काय करायचं आहे? आणि मग परत प्रिया म्हणते, मग सायली कुठे आहे? कारण सायली कपडे चेंज करायला गेलेली असते. तर तो म्हणतो, सायली आहे नाही ते, तुला काय करायचं आहे? आम्ही काहीही करू. आणि ती तिच्या वडिलांना भेटायला गेली, तिच्या वडिलांना भेटण्यासाठी का तुझी परमिशन थोडीच हवी आहे. तेवढंच आता प्रतिमा आणि रविराजचा आवाज येतो सायलीला. सायली म्हणते, अहो बघा ना प्रतिमा आत्या आल्या वाटतं, चला चला. तेव्हा ती पळत पळत आता तिच्या म्हणजे हॉलमध्ये जाते, घरी जाते आणि म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही आल्या? तेव्हा आता प्रतिमा म्हणते, हो बाळा मी आली. तर मग सायली म्हणते, तुमच्या चेहऱ्यावरचे वन डाग गेले सगळे. तेव्हा सायलीला खूप आनंद होतो, खूप खुश होते. तेव्हा सायली म्हणते, हो का, अरे वा, खूपच छान दिसतं प्रतिमा आत्या तुम्ही. तेव्हा प्रतिमा आत्या तिच्याजवळ येते, तिच्याजवळ उभी राहते. सायली मायेने प्रेमाने तिच्या चेहऱ्यावर हात फिरवते. तिला खूप म्हणजे असं मायाळूपणा आलेला असतो. तेव्हा आता म्हणजे प्रतिमालाही सुद्धा तिच्या मुलीची आठवण झालेली असते. प्रतिमाला असं वाटतं की कोणीतरी हाकच मारली आई म्हणून मला. तर सायलीलाही ते क्षण आठवतात की मलाही बाळा म्हणून कोणीतरी हाक मारली. आणि हे प्रतिमाला जी स्पर्श करत असते तेव्हा त्या दोघींना असं वाटत असतं की आपल्या जुन्या आठवणीचे आपण आधी ओळखत होतो, असं त्या दोघींना वाटत असतं. ते दोघी एकमेकांना प्रेमाने बघत असतात. तर हे पाहून घरच्यांना सगळ्यांना आनंद होतो. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाईला तर वेगळंच वाटतं की प्रिया प्रतिमाची मुलगी आहे आणि म्हणजे प्रतिमा सायलीचं जास्त बॉन्डिंग दिसतं आहे. तर हे पाहून आता अर्जुनलाही खूप आनंद होतो. तेव्हा आता सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुमचे वन गेले अहो, खूपच छान दिसत आहे तुम्ही, हो ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, बाळा तुम्हाला काही बोललीस का? तेव्हा सायली बोलली, नाही मी आता तर काहीच बोलली नाही, मी फक्त हे बोलले की तुमच्या चेहऱ्यावरचे वन गेले म्हणून. तर आता प्रतिमा म्हणते, नाही मला आई ऐकण्याचा भास झाला. तेव्हा सायली म्हणते, नाही हो मी असं बोलले नाही, आणि आई बोलली तर काय झालं, तुम्ही माझ्या आईसारख्याच आहे, असं आता सायली म्हणते. तेवढंच आता प्रियाला खूप राग आलेला असतो, कारण प्रिया म्हणते, मी आली माझ्यासमोर ना किल्लेदार बोलतोय ना ते प्रतिमा बोलते आहे, मी त्यांची मुलगी आहे की सायली म्हणून. आता ती त्यांच्याजवळ जाते सायली आणि प्रतिमाकडे. तर सायलीचा हात ती झिडकावून लावते प्रतिमाच्या हातून आणि म्हणते, काय गं काय चाललंय, माझी आई येते, तू कशाला हात धरते माझ्या आईचा, का बाई तू कशी आहे, बघ किती छान दिसते आहे, तुझ्या चेहऱ्यावरचे वन गेले आता खरं नाही का, आणि बघ ना मला तुझी कधीची आठवण येत होती, खूप आठवण येत होती, असं म्हणून आता ती गोड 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 बोलत असते. तर तिकडे प्रताप, कल्पना आणि पूर्णाईला खूप म्हणजे धक्का बसलेला असतो की हिने डायरेक्ट सायलीचा हात झिडकावून लावला, तूच तिची मुलगी आहे मग तरीसुद्धा तू सायलीसोबत अशी का वागते, असा प्रश्न तर सगळ्यांच्या मनात आलेला असतो. आता अश्विनला सुद्धा तिच्या खूप राग आलेला असतो, कारण प्रिया चांगली वागतच नसते ना त्याच्याशी ना घरच्यांशी कोणाशीच, एक नवरा म्हणून त्याच्याशी ते अजिबात चांगली वागत नसते. दुसरीकडे आता अर्जुन विचार करत असतो, कालिंदी महाले ही तिचं आणि साक्षीचं बॉन्डिंग कसं असेल, ती पण एक साक्षीची आईच असेल ना, तिच्याकडून आपल्याला काही इन्फॉर्मेशन, काही माहिती मिळू शकते, हो ना मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते हो तुमचं बरोबर आहे, पण त्यांना शोधायचं कसं? तेव्हा आता ते दोघं येत याचं प्लॅनिंग करत असतात की यांना शोध म्हणजे कालिंदी महालेला शोधायचं कसं. आता हे दोघंही आता विचार करत असताना त्यांच्या डोक्यात एक आयडिया येतो. सायली म्हणते एक आयडिया आहे माझ्याकडे, आपण त्या हिशोबाने आपण त्यांना शोधू शकतो. तर मंडळी आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल की आता सायली आणि अर्जुन त्या साक्षीच्या आईचा शोध कसा घेतात ते. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.